जैन कच्ची समाजाच्या वतीने परेशभाई शहा. हे जे परेशभाई शहा आहेत, आपल्या घरी जो पुठ्ठा येतो रद्दीचा, तो सगळा भंगारवाल्यांकडनं यांच्याकडेच जातो.
हो परेश सर.
हॅलो, मयूर विसारिया आणि परेशभाई शहा यांच्या वतीने खासदार साहेबांचा या ठिकाणी सन्मान.
आताच इथे कचऱ्यापासून जो आहे हा पेपर बनवण्याचं काम, पॉवर जनरेशन करने का काम आप करते हैं, लेकिन हम भी इधर अंबरनाथ, उल्हासनगर और बदलापुर ये तीनों से, अरे तुमको नहीं देंगे अभी. एक अच्छा, अरे उनका उनके पास रहेगा तो हमको भी
वो भी लेके उसके
वो भी लेंगे. तर त्या अंबरनाथमध्ये एक नवीन प्रोजेक्ट जे आहे ते प्रक्रिया करण्याचं प्रोजेक्ट उभा राहतोय. वेस्ट टू एनर्जी हो या वेस्ट टू रिसाइकलिंग हो, ये भी करने का काम हम लोग कर रहे हैं. वो भी कुछ महीने में वो प्लांट का काम पूरा हो जाएगा, जिससे अंबरनाथ, उल्हासनगर और बदलापूर याच्या ज्या कचऱ्याच्या समस्या आहेत, त्या पूर्ण क- कचऱ्याच्या समस्या, जे कचरा नेहमी डंप होतो, तो कचरा डंप होणं बंद होऊन जाणार. जो शहरामध्ये वास येतो, वास येण्यासाठी वास येणं बंद होत आहे.
अंगणीत उभा राहिलं एशियाचा सर्वात मोठा आणि अफोर्डेबल टाउनशिप. फक्त पंधरा लाखात वन बी एच के फ्लॅट. संपर्क चड्डा बिल्डर, त्र्याण्णव पंचावन्न पंधरा एकेचाळीस चौपन्न.